छत्रपती शिवराय. माझ्या बीड जिल्ह्यातील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा देश हो. आज शब्द सुद्धा बोलायला. वा. माझ्या मराठी जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलं. मराठ्यांचा झेंडा विश्वावर फडफडला, त्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आज मला गर्व वाटतोय, या मराठा जातीत जन्म घेतला त्याचा मला अभिमान आणि गर्व वाटतोय. आज तुम्ही म्हणून आलाय, आज छाती सुद्धा फुगली. लेकरावर अन्याय झाल्यावर पडलं कसं थपकून बाहेर मैदानात यावं लागतंय, बीडच्या मराठ्यांनी सगळ्यांना शिकवलं. बीड जिल्ह्यातल्या सर्व मराठ्यांच्या चरणी आपण इतक्या विराट रूपात आयोजित सगळ्या रॅल्या जेवढ्या झाल्या तेवढ्यांचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बीड जिल्ह्याने पुन्हा ऊर्जा दिली, पुन्हा बळ दिलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक. बीड जिल्ह्याने आवाज काय केली तुम्ही? टाईट हवा दिली, टाईट. त्याला म्हणते मग बीड जिल्ह्यातला मराठा. गप्पाने गुचपणे कसले येडवणी करायची. नजर पुरत नाही तिथपर्यंत मराठा. तरी अर्धा मराठा विठुरायाच्या पंढरीच्या दर्शनाला गेलेला. 80% मराठा शेतीचे काम आहे, कारण शेतीवर आमचं आयुष्य चालतं. शेतीवर आम्ही जगतो म्हणून शेतात कामाला आहे. पुरीचे पुरी जर झालं फसून बाहेर जर निघाले, इकडं 50 किलोमीटर, इकडं 100 किलोमीटर पॅक.
ती वेळ फक्त सरकारनं मराठ्यावर आणू नये, एवढीच विनंती.
आज या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांना जाहीरपणानं आवाहन करून सांगतोय, आमचं मराठ्यांचं ओबीसीतून असलेलं आरक्षण, हा मराठ्यांचा आक्रोश बघा. इतक्या उन्हात सकाळच्या 11 वाजल्यापासून आतापर्यंत माझा मराठा समाज रस्त्यावरती चालतोय. आक्रोशाकडे बघा. अंगाची लाई होती, प्रचंड उकाडा असल्यामुळे शरीराला त्रास होतोय, पण लेकराच्या न्यायापायी माझा मराठा कसलाच विचार करायला तयार नाही. आणि बीड जिल्ह्यातला सगळाची सगळा मराठा ताकदीने एकवटला, याकडे सरकारनं लक्ष द्या. सुरुवातीला माझ्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना विनंती करून सांगतोय, लोकांना जातीवाद केला तर आपल्याला जातीवाद होऊ द्यायचा नाही आणि राज्यात शांतता ठेवायची म्हणून शांतता रॅली. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, एक मुलगा म्हणून सांगतो, या राज्यात आणि या जिल्ह्यात आपल्याला शांतता ठेवायची, शांतता ठेवा. मराठ्यांनी आणि ओबीसींनी एकमेकांच्या अंगावर जायचं नाही, शांतता ठेवायची.
खाली बसा, खाली बसा, थांबा थोडं. अरे यार, बसा ना, कोणी तर बसा रे.
उभा राहायचं लांब आहे आणखीन.
आणि इतक्या
तिकडे गेल्यावर कसं व्हायचं? बस खाली.
मागच्या दिवशी हवा होती, बाकीचा विचार करायचा आपण.
ए, पोरं, बसा खाली. मला महत्वाचा विषय सांगायला मी या बीडच्या पवित्र भूमीत आलेलो आहे. आरडाओरडा करून तुम्हाला काही माहीत होणार नाही आपलं सरकारचं काय चाललंय.
त्या बीड जिल्ह्याच्या पवित्र भूमीत घराघरातला मराठा समाज एकवटलाय. शांत चित्तानं फक्त 20 मिनिटं आपल्याला ऐकायचं. सकाळपासून मराठा.
समाज उपाशी पाण्याविना आहे. इथं लेकराच्या न्यायासाठी आपण आलेलो, ते ऐकण्यासाठी आलो, नुसता गोंधळ घालायसाठी आपण आलेलो नाही.
जसं आपण शांततेत आलो असंच शांततेत घरापर्यंत जायचं. मी तुमचा कधीच शब्द मोडत नाही, तुम्ही सुद्धा शब्द मोडायचा नाही. शांतता म्हणजे शांतता. जेव्हा न्याय तेव्हा बघू, काळजी करू नका. मी कट्टर तुमच्यासारखा मराठा. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे. हा कायदा लागू करा. मी 10 महिन्यापासूनची मागणी. आणि आज एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगायला आलो. ज्यावेळेस आपल्या आणि सरकारची बोलणी सुरू झाली त्यावेळेस 4 शब्दावर चर्चा सुरू झाली होती. त्यातले दोनच शब्द तुम्हाला सांगतो. शब्द क्रमांक तिसरा आणि चौथा.
अरे जागा नाही जायला.
शब्द तिसरा असा होता, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचं. सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली. मला माहित होत गिरीश महाजन माणसाला फसवतो. ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमचं बंद पडलं किंवा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं. असे प्रकार झालेले. त्याला.